महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस आणि मित्र पक्षांना जनतेचा स्पष्ट कौल मिळाल्याचा दावा करत चंद्रपूर महानगरपालिकेत काँग्रेसच्या नेतृत्वाखाली सत्ता स्थापन होणार असल्याचे प्रतिपादन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केले आहे. भाजपच्या कथित भ्रष्टाचाराविरोधात जनतेने मतदानातून बदला घेतल्याचे सांगत चंद्रपूरकर जनतेचे त्यांनी आभार मानले. भाजपच्या चुकीच्या कारभाराला आणि भ्रष्ट धोरणांना मतदारांनी नाकारले असून हा कौल जनतेच्या जागरूकतेचे प्रतीक आहे, असे वडेट्टीवार म्हणाले. काँग्रेस विचाराचे निवडून आलेले नगरसेवक तसेच उबाठा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या सहकार्याने चंद्रपूर महानगरपालिकेत सत्ता स्थापन केली जाईल, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केला. चंद्रपूर शहराच्या प्रगतीसाठी पारदर्शक प्रशासन, लोकाभिमुख निर्णय आणि विकासाभिमुख धोरण राबवले जाईल, असे आश्वासनही काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी दिले आहे.
नाही, आतापर्यंत आलेल्या सगळ्या निकालामधून एक प्रभागाचा 17 नंबरच्या प्रभागाचा निकाल येणे बाकी आहे. 16 प्रभागाच्या निकालातून काँग्रेसला आतापर्यंत 27 जागेवर विजय प्राप्त झालेला आहे आणि या बहुमत मिळवण्यामध्ये आम्हाला आता सर्वात मोठा पक्ष आणि महानगरपालिकेवर काँग्रेसची आणि मित्र पक्षाची सत्ता येण्यामध्ये आता कुठेही आम्हाला अडचण नाही आणि जनतेने ठरवल्याप्रमाणे हा निकाल अपेक्षित होता. हा सर्व निकाल जो मिळाला, यश मिळालं, हे चंद्रपूर वासियांनी ठरवून जो भ्रष्टाचार या महानगरपालिकेमध्ये झाला, या महानगरपालिकेचं संपूर्ण वाटोळं केलं गेलं, त्याचा बदला जनतेने घेतला आणि महाविकास आघाडीला मी असं म्हणेल की काँग्रेस आणि मित्रपक्ष आमच्या जे बहुमत दिलं त्याबद्दल चंद्रपूर वासियांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि चंद्रपूर वासियांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचे मनापासून धन्यवाद की आपण पुनश्च या शहरावर काँग्रेसवर विश्वास ठेवला आणि घवघवीत असं यश दिलं, त्याबद्दल सर्व जनतेचे मी जाहीरपणे आभार व्यक्त करतो.
हो, सत्ता स्थापनेसाठी कोणत्या कोणत्या
बघा, आमची नॅचरल युती होती पप्पू देशमुखांच्या बरोबर, हे धरून पप्पू देशमुख धरून आता आमच्याकडे 3 आहेत. आमचे जवळचे काही आमच्या ज्यांना उमेदवारी नाकारली होती असे निवडून आलेले काँग्रेसचेच विचाराचे 2 माणसं आहेत. म्हणजेच आज आम्ही आता 32 वर पोहोचलो आहोत आणि उबाठांचे 6 आहेत. ते जर सोबत आले तर 32 आणि 6 38 आणि इतरही आमच्या सोबत संपर्कात आहेत. 40 ते 41 42 पर्यंत हा आकडा जाईल आणि निर्विवाद बहुमत आम्हाला प्राप्त होईल आणि विजय आपला सत्ता स्थापन करण्यामध्ये आजही अडचण नाही आणि उद्याही अडचण येणार नाही.
सत्ता स्थापनेसाठी शिवसेनेशी म्हणजे उबाठा गटाशी बोलणी झाली आहे का तुमची?
आमचं बोलणं झालं आहे, त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत, ते मिरवणुकीत आहेत आणि त्यांच्यावर बसणार आम्ही. त्यांना सुद्धा आमचा आग्रहाचं हे असणार आहे. आपण सर्व मिळून जे काही आमच्या आघाडीतले पक्ष होते महाराष्ट्रात, त्या सगळ्यांना घेऊन सत्तेसाठी आम्ही पुढे जाणार आहोत.